बागवान सोशल फाउंडेशनच्या वतीने सोलापूर येथील बेरोजगार गिरणी कामगारांच्या कुटुंबांना किटचे वाटप. बागवान सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा बार्शी येथील जुबेर बागवान हे सतत गोरगरीब गरजूंना मदतीचा हात देत असतात. यापूर्वीही त्यांनी अनेक उपक्रम राबवून हजारो गरजूंना विविध स्वरूपाची मदत केली आहे. मागील महिन्यात सोलापूर येथील अक्कलकोट रोडवरील MIDCमधील मनसूर यांचा सेंटर टॉवेल कारखान्यामध्ये आग लागल्याने कारखाना जळून खाक झाला, ज्यामध्ये टॉवेल कारखान्याचे मालक आणि कुटुंबातील व्यक्ती तसेच काही कामगारांना आपला जीव गमवावा लागला. तो टॉवेल कारखाना आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने त्या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांच्या हाताला काम नसल्याने हे कामगार बेरोजगार झाल्याने त्यांची उपासमार होत होती. त्यांना मदतीचा हात म्हणून बागवान सोशल फाउंडेशन बार्शीच्या वतीने रेणुका कोळी, लता कोंडाबत्ती, लक्ष्मी बिगी, अर्चना करणकोट, हेमा जगनकर, ललिता गुंडेटी, सुधाताई सुंदरळम, रेखा चिलगिरी, अंबिका चन्मन, शोभा कोष्टी, जहारा जमादार, सना मंगळूर, शमीना खानापुरे, सुरैया खानापुरे, यास्मिन देवर, आशाबाई मोरे, सलमा मोमीन, रेश्मा देवर, अनुराधा भांगेकर, मुमताज कोटी, नेहा शेख, यास्मिन मोहरकर, अतिया बागवान, मसुरत शेख, आयशा मोमीन, मोबिना बिराजदार, नूरजहान जमादार, बिस्मिल्ला कोडगे, कमलताई बाळे, हिना मोमीन, मंगलाबाई आदी 31 कुटुंबियांना प्रत्येकी एक किट देण्यात आले, ज्यामध्ये 10 किलो कांदे, 3 किलो बटाटे, 2 किलो लसूण, 2 किलो आले आणि 2 किलो टोमॅटो देण्यात आले. या प्रसंगी बागवान सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जुबेर बागवान, मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख तसेच महाराष्ट्र मुस्लिम फ्रेंड्सचे नदाफ त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक हुसेन मुलानी, Times 45 न्यूज मराठी, बार्शी, सोलापूर. जर आपण Times 45 न्यूज मराठी चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Times 45 न्यूज मराठी.
आहे. कारखाना बंद असल्यामुळे त्या कामगारांना अनेक मोठा त्रास होत आहे. या परिसरातील काही लोकांनी, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी जुबेर बागवान यांना संपर्क केला असता जुबेर बागवान स्वतःच्या खर्चाने आज या ठिकाणी ते स्वतः येऊन 35 ते 40 किट जे आहे, त्यामध्ये भाजीपाला, प्याज, बैगन, अद्रक असे जे दररोज लागणारे वस्तू आहे, या कामगारांना या ठिकाणी त्यांनी वाटप केलेले आहे.
जुबेरभाई बागवान यांचं काम खूप उल्लेखनीय काम आहे. ते अनेक वर्षापासून आपल्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून, बागवान सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहे. अनेक गरीब, पीडित, वंचित नागरिकांना ते आपल्या स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या खर्चाने जाऊन मदत करत आहे. लातूर असो, उस्मानाबाद असो, सोलापुरात देखील त्यांनी सायकल वाटप केलेली आहे. अनेक ठिकाणी ते स्वतःच्या पैशाने समाजकार्य करत आहे. अशाच पद्धतीने त्यांचं काम चालू राहत आहे. मी आणि आमच्या सर्व टीमच्या वतीने, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी बार्शीवरून येऊन सोलापुरात जे कामगार वस्ती आहे, जे कामगारांचे आज सध्या घर बंद आहे, त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने ते आज या ठिकाणी भाजीपाला वाटप केलेले आहे. मी सोलापूरकरांना देखील असे आवाहन करतो की या ठिकाणी तुम्ही जे सेंट्रल कारखान्यामध्ये कामगार आहे, त्यांचे जे घर सध्या त्यांचा जे उदरनिर्वाह बंद पडलेला आहे कारखाना बंद असल्यामुळे, त्यांना देखील आपण स्वतः खर्चाने येऊन त्यांची मदत करावी, अशीच माझी सर्वांना विनंती आहे. आणि एवढंच सांगून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी बागवान सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सेंट्रल कारखाना या ठिकाणी जे इन्सिडेंट घडला, त्यामध्ये त्या इन्सिडेंटमध्ये कमीत कमी 35 ते 40 कामगारांचा जे उदरनिर्वाह बंद पडला, त्या ठिकाणी जे कामगार लोक आहे, त्या कामगारांना जुबेरभाई बागवान यांच्या वतीने त्यांच्या स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी जे किट आहे, अन्न वस्त्र, त्या संदर्भात या ठिकाणी देण्यासाठी ते बार्शीवरून आलेले आहे. या ठिकाणी मी आणि आमची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या वतीने व त्याचबरोबर या लोकांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच प्रकारे या ठिकाणी काम करावा. आणि अनेक ठिकाणी त्यांनी काम पण केलेलं आहे. लातूर देखील, सोलापुरात, धाराशिव, औरंगाबाद, अनेक ठिकाणी गोरगरीब लोकांना जाऊन स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या खर्चाने त्यांनी आजपर्यंत लोकांची मदत केलेली आहे. हे काम कौतुस्पद आहे. त्यासाठी आणि येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने जुबेरभाई काम करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.